नमस्कार, माझं नाव आहे स्नेहल परमेश्वर भोपी आणि मी तुमच्या सर्वांचं आपल्या Bhopi and sons या फॅमिली यूट्यूब चॅनेलवरती स्वागत करते. तर आज आहे मराठी वर्षातला नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष आणि त्यातला पण आजचा आहे शेवटचा गुरुवार. तर आपण प्रत्येक गुरुवारी वैभवी लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना करतो. सुंदर अशी पूजा मांडतो, घट स्थापना करतो आणि शेवटच्या दिवशी त्याचे उद्यापन केले जाते. तर आज आपल्या घरी देखील आपण उद्यापन करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ही सुंदर अशी पूजा करते आहे देवाची, महालक्ष्मीची आपल्या. हा, तर त्याच्यासाठी मी सुरुवातीला आपले जे देवार आहे त्याच्यासमोरच पूजा मांडलेली आहे. तर सुंदर असं तिथलं लोटून घेतलं, रांगोळी काढली, पाट ठेवला, पाठावरच छान असा पीस अंतरलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तांदूळ टाकून मध्यभागी हळदी कुंकू लावून त्याच्यावर आपण तांब्याचा कलश ठेवला आहे, स्वच्छ केला आपण त्याला आणि त्याच्या साई म्हणजे बाहेरून कुंकू कुंकू आणि हळदीची बोटं ओढली आणि त्या कलशामध्ये आपण एक नाणं, एक सुपारी आणि थोड्याशा दुर्वा घातलेल्या आहेत आणि त्याच्यावरती पाच वेगवेगळ्या झाडांची आपण पानं काय म्हणतात ढाळ्या घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर एक नारळ ठेवलेला आहे ना आणि ते झाल्यानंतर पूर्णपणे त्याच्यावर सुपारी, हळवंटी अशी आणि नाणं वगैरे ठेवून सुंदर असं आपण मांडणी केलेली आहे. आणि नंतर आपण जी महालक्ष्मीला दागिन्यांचं दागिने देखील घातलेले आहेत, जसं की मंगळसूत्र म्हणा किंवा आपल्या घरी जे पण असेल पैसा हार वगैरे, हे सगळं आपण घालून सुंदर असं सजवलेलं आहे.
झाले आता बाहेर माझा असं चालू कलर. मी गुरुवार आहे, आज काय गेले नाही. नाकात पाणी आलं, स्मेल राहू दे.
ही
नाही, ते पियूची मम्मी म्हणली, पियूची मम्मी म्हणली म्हणून मी गप्प बसले.
हे आता जे आपलं सुंदर अशी पूजा झाली ना, त्या पूजेसाठी काकूला मी सकाळी बोलवलेलं, तर कारण हिच्याकडे ढीक फोन फोन लावून तिला सांगितलं, ओरडल्यानंतर तरातरा पळत आली आहे, नाहीतर ती आलीच नसती आजच्या कार्यक्रमाला.
तहान लागली, पाणी कसं आले सामी?
पी बाई पाणी पी आणि बस ना आली. आणि
दमले.
ही स्वयंपाकाची तयारी आमची जी काकू
त्याच्या खाली
काकू लागली पीठ मळायला
तिथं ठेवली.
आणि मम्मी. हा, आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल असं तुम्हाला तांदळाची खीर बघायला भेटणार आहे, कारण का ही जी आहे ना, ही ही जी सुंदर अशी इकडे बघ, ए देख ना दिवा, ही जी आहे इतकी सुंदर तांदळाची खीर बनवते ना,
नका करू. मला आज वेगळं
वेगळं खरंच, म्हणजे लिटरली तीन चार दिवस फ्रीजमध्ये आम्ही ठेवून ती खीर खात असतोय, विचार करा.
आणत आहे. आधी तुम्ही हस.
त्याच्यात वेल भिजवायचं.
चक्री फुल आहे का? हां, ठीक आहे.
आ, कंठातून आवाज का येत नाहीये तुमच्या?
दालचिनी. उपास आहे.
उपवासामुळे आवाज गारटलाय का घशातच? लागू दे, लागू दे, जोर लागू दे.
तुम्ही पण जरा मळू लागा ना.
त्या मळत्या त्या.
फोबिया आहे आमच्या काकूला, फोन फोबिया आहे, कॅमेरा फोबिया आहे म्हणू शकता तुम्ही. तिकडे मम्मीचं निवांत सुरू चाललंय,
मसाले हुडकायचे.
हां, मला इथंच गडबड करायला लावली.
मसाले वगैरे. निवा काकी चार वाजलेत, पोरी येतील आता पाच वाजता. हर्षू बोलली त्यांना सहा वाजता बस असते, लगेच जाणार आहेत त्या म्हणून.
साडेचार वाजेपर्यंत.
तू वाचून घे
चला.
जेवा.
आणि मग त्या पोरींना काय
आज किती छान दिसते आमची पूजा, एकदम भारी. पूजेचं वाचन झालेलं आहे.
देवाचं चांगलं.
आता आपल्या दिवसाचा मेन आणि सगळ्यात भारी डिलिशियस,
फोड बाई, तू फोड दे, नशिबातच नाही आहे ते.
माझं सेल्फी स्टिक किती वेळा पडते.
अंग मोकळं नाहीच तुझं.
हा, तर सगळ्यात भारी असा काय म्हणतात ते दिवसाचा क्षण येणार आहे, कारण का आमची काकू बनवणार आहे तुपातली मस्त तांदळाची खीर. खरंच लय भारी बनवते, त्याची रेसिपी मी सांगते तुम्हाला बघा.
त्याच्यात दूध आहे.
दूध एक लिटर,
हां, एक लिटर दूध. ते काढ तेवढं आत पडलेलं काळं.
हा हे एक लिटर दूध, त्याच्यात काय तूप,
ह्यात तूप. हं. हे सगळे मसाले,
हे मसाले सांग ना काय काय मसाले,
दालचिनी, लवंग, हे दोन मिरं, चक्रीफूल, पान, तमालपत्र, शेवाळ्या.
पान आणि हे शेवया,
आता हे भाजून घ्यायचं.
सगळं तुपात भाजायचं.
हां,
तुम्ही साड्या कशा घालता यार, कंबर दुखायला लागली माझी.
हे असं हे भाजलं की शेवाय टाकायचे.
हां, तांदूळ हे आपण घेतलेले आहेत तांदूळ वाडायचं.
वाटून घ्यायचे. ते वाटून घे. हम्म.
लवकर.
ह्या आमच्या कुमारिका हर्षू, सानिका आणि कोण आहे
अगं एक आहे पूजा.
अगं पंधरा मिनिटं फक्त चाललो आम्ही, पंधरा मिनिटं जायचंय शाळेत.
त्यांना लगेच बस आहे.
पुरी बाई बसू देते की.
ओके,
काय पंधरा पंधरा
हां, आता हे तांदूळ वाटले. आता हे हे हां, तांदूळ वाटून घेतलं.
हे तांदूळ वाटून घेतलं लगेच, दूध उकळलं,
दूध उकळ. आता दूध उकळल्यावर त्याच्यात आपण शेवाया टाकू.
जे आपण मगाशी तुपात भाजलं होतं ते सगळं एकत्र करायचं. ओके,
वॉशरूमला वगैरे जाणार आहे तुम्ही? तिघी जण जाणार?
उकळलेलं
ठीक जण आहे का?
आणि अजून दोघी
आणि मग मगाशीच काकू म्हणली की काजू बदाम काही असेल एक्स्ट्राचे ते पण तुम्ही टाकू शकताय.
तू एक आणि दीदी एक.
काजू बदाम अक्रोड
अक्रोड what ever, म्हणजे लाईक आपल्या घरात ड्रायफ्रुट्स, हां
जे जे अं, शिरकुंब्याला हा ड्रायफ्रूट.
हा ते आहे की दोघी.
जे ड्रायफ्रुट्स आपल्या घरी आहेत ते सगळे टाकले तरी चालतात. आणि हे आपण तांदूळ वाटून घेतलेला आहे सुंदरपैकी, ते पण टाकायचं त्यात.
खायला पण केल्यास?
असं असं जाणार का?
थांब जातो. आणि गरम आलंय.
हर्षी जेवण नाही का?
ओ पाटलीन बाई, कधी आला तुम्ही? हा, कधी आलीस? त्याच्यात आवाज नंतर दुसरा जोडता येते.
नाही मी,
कधी आलीस तू? कधी आलीस?
अरे पण काकू तू किती तांदूळ घातलेला सर?
कोण मी?
काय केलंय गे?
पाव किलो असेल.
किती? पाव किलो.
अर्धा किलो. आता खीर जास्त आहे ना.
आठ. हम्म. काय शिकरण
मला नको, मी परत आंघोळ केल्यावरच म्हणजे मी जाणार आहे सोड.
हा बघ आमचा कसा रट्ट्याला.
कसा पैलवान आहे आमचा
अगं बस की, तुम्ही बसालाय म्हणून मी निवांत बसलो.
ए बसा बसा.
अगं बस, सगळेच बसायचं सोबत आवर.
हर्षा आवर.
अगं बस की.
ही डल्ली का नाही लय टाइम घालवत्या खरंच. डलीनं आल्यापासून पण
अगं एवढं कुठं अंगठं म्हणून सांगितलंय.
आल्यापासून पंधरा वीस मिनिटं डलीनं अशीच घालवल्या, होय का
रोवांना पुसा आणि हळदी कुंकू लाव.
दिदी जरा वर पण बघ की ग.
नाही ग? दहा मिनिटं म्हणत म्हणत स्वतः पंधरा वीस मिनिटं घेतल्या.
ए आमचं पण का झालं, आम्ही शाळेत खेळून आलो.
हा काय केलंस? लपाछपी.
आता असं लाव.
ए पाय धुणार असलं धुवून ये जा की.
या दोन येणार असलं तर
काय देव आहे का?
हा
जावा.
जा बाथरूम मध्ये धुवून येणार.
राहू दे, जरासं पाणी टाकायचं.
हळद पण
हा झालं.
पाय पड
हा
चल ऐ, राहू दे.
पण
ए त्यांना नसतंय की पुसायचं नसतंय ते.
हा
हा यांचं पाय घे नुसतं.
फक्त पाय घे.
घे ग तोंड पण. काय कर, काय जास्त झालंय तुला?
नको राहू नको म्हणतात. बस की तू.
काय नाही जास्त झालं मला.
कर बंद.
ही पिशवी घेऊ.
आता ह्यांच्यासाठी आहे ना, जे आपल्यासाठी आज स्पेशल व्हिडिओसाठी स्पेशल होतं ते खीर द्यायची. स्पेशल व्यक्तीनं बनवले ह्या, ऐ हिनं बनवले हिनं.
गेल्या वर्षी सोनूला आणली होती.
कसलं आणलेलं बाहेर सोनीला.
तुला आवडते ना?
येस. कसला घट्टपणा आलाय देवा,
तर यात ड्राय फ्रूट असते ना, छान झाले.
तोंडाला पाणी सुटायला. हा काय, जर Instagramवर आम्हाला कोण फॉलो केलं नसेल तर इकडे बघा, ह्याचं तोंड बघून फॉलो करा.
ए पेपर उद्या. करू लागायला.
काय माप काढलं?
केवढा उंटासारखा झाला, एवढं एवढं होतं आमच्यासोबत.
हा, लावा लावा.
हो काय?
हा.
ह्या आपल्या उरलेल्या जे कुमारिकामधल्या दोन आल्यात आता छोट्या छोट्याशा. ते कसल्या छोट्या मम्मी चारायला लागली आहे तुला खीर. नाव काय पिल्लू तुझं?
काय नाव आहे?
तू नाव सांग, नाव सांग ना पिल्लू तुझं.
बोलायला
बोलायला येत नाही माहिती. तुझं नाव काय?
हॅलो.
तुझं?
एक एक फ्री आहे की सांग.
अहो, मी मिरजमध्ये आहे मी.
ओके. आणि तुझं तनिष्का, छान नाव आहे.
हा, मिरजला आहे. मग एक तासभर लागेल म्हणते यायला.
खीर खायला लागली, स्पेशल खीर.
नसलं तर वीस द्या, वीस रुपये आणि या. उगाच कुठं त्यांची वाट बघत बसा. मिरजला आहे
आलेली आहे. आमची आई दुकानात असते दिवसभर, तर आज आता आली.
तुझं युट्यूबवर स्थलांतर करायचंय तुला.
अरे माकडा,
काय?
युट्यूबवरती तिथं स्थलांतर स्थलांतर युट्यूबवरती तुझं.
नसलं तशीच करायचं.
हा.
इकडे मी पण हाय.
चपाती दे मग.
Please look at here camera.
बाजरीची भाकरी करायचं का चपाती?
ए दादा, अर्धी काढ बाजरीची भाकरी, अर्धी चपाती दे.
हे माझं ताट. स्पेशल मेथीची भाजी, डाळी, डाळीचं वरण,
अर्धी आणि आणि इकडं. हा हा.
चपाती, बाजरीची भाकरी, साधी भाकरी, पापड आणि ही आपली स्पेशल तांदळाची खीर.
तुम्हाला देऊ का?
वाव.
हा.
तर आता आपण सं संध्याकाळी सगळेजण एकत्र येऊन जेवण करत आहे.
कसं झालंय रे? छान झालंय ना?
आमच्या घरी काही कार्यक्रम असला ना, आम्ही सगळे एकत्र येऊन जेवण करतो, तर त्याची मज्जाच वेगळी असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच लाईक करून आणि कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाळूमामांच्या नावानं चांग भलं.